नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. कांदा निर्यात या ठिकाणी सरकारने केली तर शेतकऱ्यांनी सरकार संदर्भात सरकारला काय धडा शिकवला त्या संदर्भात सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती राहणार आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रोजला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीन बघू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे शेतकरी बांधवांसाठी, शेवटपर्यंत नक्कीच जाणून घ्यावी आणि चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. करू शकता, कांदा पट्ट्यातील शेतकऱ्यांची भाजपवर स्पष्ट नाराजी, या खासदारांना बसवलं घरी. देशात लोकसभा निवडणुका निकाल हाती आला, त्यामुळे सर्वाधिक महाराष्ट्राच्या भाजप आणि काँग्रेस आघाडीवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. राज्यात झालेल्या राजकीय उलथापालथीमुळे जनतेने घेतलेला निर्णय मतपेटीतून समोर आल्यानंतर धक्कादायक निकाल हाती आले आहे. यामध्ये महाराष्ट्रात भाजपला मोठ्या प्रमाणात तयारी करून दणका बसला आहे. त्यामध्ये महत्त्वाचे कारण म्हणजे शेतकरी धोरणावर घेतलेले निर्णय. उत्तर महाराष्ट्रातील कांदा निर्यात बंदीचा फटका भाजपला बसला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मताच्या माध्यमातून भाजपला सपशेल नाराजी व्यक्त केली आहे. नाशिक, दिंडोरी, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि रावेर या उत्तर महाराष्ट्रातील मतदारसंघामध्ये काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीला चार तर भाजप प्रणित एन डी एला भाजपला दोन जागा मिळाल्या आहेत. यात सर्वात चुरशीचा आणि उत्कृष्ट धार उत्कृष्टावर्धक सामना धुळ्यात झाला आहे. नाशिकमध्ये विद्यमान खासदाराबद्दलतील नाराजी, दिंडोरीतील शेतकऱ्यांचा रोष, धुळ्यातील मुस्लिम मताचे ध्रुवीकरण, नंदुरबारमध्ये गावित कुटुंबाबद्दलची अनास्था, जळगावमध्ये स्मिता वाघ यांच्या सहानुभूती आणि रावेरमध्ये रक्षा खडसे यांची खणखणीत नाणे हे मुद्दे टर्निंग पॉईंट ठरले आहे. महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांनी नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांचा मोठा पराभव केला. या पराभवामागे गोडसे यांचा संदर्भातील सर्व स्तरावरील नाराजी हा मोठा फॅक्टर ठरला. पहिल्या फेरीपासून राजाभाऊ वाजे यांनी घेतलेली आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत कायम ठेवली. भाजपच्या लोकसभेच्या निवडणुकीत सक्रिय नसणे भाजप लोकसभेच्या निवडणुकीत सक्रिय नसणे हे देखील गोडसे यांच्या पराभवाचे प्रमुख कारण ठरले. गिरीश महाजन यांच्यासारखे भक्कम नेतृत्व महायुतीला यावेळी पूर्ण क्षमतेने लाभले नाही. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाराजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांना सुद्धा भोवली आहे. कोरी पाटी असलेले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे भास्कर भगरे यांनी भारती पवार यांचा पराभव केला. भारती पवार यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या सभेचाही उपयोग झाला नाही. धुळे मतदारसंघातील काँग्रेसचे डॉक्टर शोभा बच्छाव यांनी भा भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे यांच्या चुरशीच्या लढतीत पराभव केला. मुस्लिम मतांनी मिळवलेली एकतर्फी साथ ही डॉक्टर बच्छाव यांच्यासाठी महत्त्वाची ठरली आहे. शेतकऱ्यांमधील असंतोष आणि मुस्लिम मताच्या ध्रुवीकरणाचा फटका भामरे यांना बसला आहे. धुळ्यातील दोन टर्म खासदार असलेल्या भाजपच्या हिना गावित यांच्या काँग्रेसचे युवा आणि नवख नवखे उमेदवार गोवाल पाडवी यांचा मोठा पराभव केला आहे. गोवाल यांनी पहिल्या फेरीपासून घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवली. गावित कुटुंबातील नाराजीचा फटका हिना गावित यांना बसला आहे. जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ यांनी महाविकास महाआघाडीचे करण पवार यांचा पराभव केला. या विजयामुळे उन्मेष पाटील यांच्या बंडखोरीचा परिणाम भाजपच्या जळगाव जिल्ह्यातील समीकरणावर झालेला नाही झालेला नाही हे स्पष्ट झाले आहे. स्मिता वाघ यांनी दोन हजार एकोणीसमध्ये तिकीट जाहीर होऊनही नंतर ते काढून घेण्यात आलं होतं. उभा विशच्या केडरमधील कार्यकर्ता असलेला स्मिता वाघ यांनी ठरलेल्या संयमाचे फळ त्यांना दोन हजार चोवीसमध्ये मिळाले आहे. रक्षा खडसे यांचा बोलबाला. भाजपच्या रक्षा खडसे यांनी रावेरमध्ये तिसऱ्यांदा विजय झाल्या. उमेदवारीसाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत दाखल झालेले श्रीराम पाटील या यांचा त्यांनी पराभव केला. एकनाथ खडसे यांची रावेरमधील वर्चस्व अधोरेखित झाले आहे. शेतकरी मित्रांनो, अशी स्थिती आहे. सद्यस्थितीत कांद्याचे भाव ज्यांनी पाडले, कांद्याचे भावासंदर्भात काही ते मुद्दे मांडले नाही, काही मुद्दे ते बोलले नाही आणि गप्प मुंग गिळून बसले. आता त्यांना गप्प घरी बसवलं कांदा उत्पादक पट्ट्यातील शेतकऱ्यांनी आणि कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी कांदा पट्ट्यातील खासदारांना घरी बसवलं. जसं नाशिकचे या ठिकाणी जे काही खासदार आहे, दिंडोरीची जे काही खासदारबाई आहे त्यांना जसं घरी बसवलं, तसंच इकडं मराठवाड्यामध्ये सुद्धा तसंच झालं. मराठवाड्यात जे मराठा आरक्षणाविरोधात बोलले, जे मराठा आरक्षणा मराठा असून सुद्धा बोलले नाही, त्यांनासुद्धा या ठिकाणी मराठा मराठवाड्यात सुद्धा बसवलं आहे. जसं जालन्यामध्ये जे काही अंबडमध्ये या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भात या ठिकाणी जो मुद्दा पेटला होता मनोज दादा जरांगे यांच्या माध्यमातून, तो जालना जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दाखवून दिला आहे. जालन्याचे या ठिकाणी केंद्रीय मंत्री, रेल्वे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना पाडून त्या ठिकाणी काँग्रेसचे या ठिकाणी कल्याण काळे, त्यानंतर बीडमध्ये सुद्धा मराठा आरक्षणासंदर्भात मोठा मुद्दा पेटला होता, त्या ठिकाणी सुद्धा मराठा समाजाविरोधात बोलणारे या ठिकाणी बघितलं तर पंकजा मुंडे यांनासुद्धा पाडून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे त्या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर परभणीमध्ये सुद्धा वास्तविक चित्र आहे. महादेव जानकर हे सुद्धा मराठा आरक्षणासंदर्भात विरोधात बोलले होते, त्यांच्या विरोधात त्यांना पाडून दुसरे या ठिकाणी त्या ठिकाणी निवडून आले. अशी मराठवाड्याची सद्यस्थिती आणि मराठवाड्यात जवळपास सात खासदार मराठा समाजाचे निवडून आले. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी विषय असा आहे, जनमत आहे, जनमताने एक विचार करून या ठिकाणी आता या भाजपला या, या ठिकाणी या भाजपला पाडण्याचं काम या सरकारतली सरकारला सोडा, नेते मंडळाला सोडा, पण का शेतकरी बांधव काम कष्ट करणारे त्यांच्या विषयाला कुठेतरी न्याय न मिळणाऱ्या नेत्यांना या ठिकाणी पाडला आहे. धन्यवाद.